यही पढ़ेंगे। स्थान परिवर्तन नहीं करेंगे, यही पढ़ेंगे, यही बढ़ेंगे। स्थान परिवर्तन नहीं करेंगे। हमारी स्कूल स्वामी स्कूल,
हमारी स्कूल स्वामी स्कूल,
हमारी स्कूल डीबीसी स्कूल,
हमारी स्कूल डीबीसी स्कूल।
यही पढ़ेंगे, यही बढ़ेंगे।
यही पढ़ेंगे, यही पढ़ेंगे।
चेंबूरच्या कलेक्टर कॉलनीमध्ये असलेल्या स्वामी विवेकानंद एज्युकेशन सोसायटीच्या डीबीएस शाळेच्या बाहेर पालक आणि विद्यार्थ्यांनी आंदोलन केले. या शाळेतील पाचवी ते दहावीचे वर्ग संस्थेच्या दुसऱ्या शाळेत स्थलांतरित करण्याचा निर्णय शाळेने घेतला आहे. मात्र ही शाळा दूर असून तिथे सुविधा नाही, प्रवास वाढेल आणि सुरक्षेचाही प्रश्न असल्याचे पालकांचे म्हणणे आहे आणि शाळेने अचानक निर्णय घेतल्याने पालक संतप्त झाले आहेत. हा निर्णय शाळेने तात्काळ मागे घ्यावा अशी मागणी करीत या शाळेसमोर पालकांनी निदर्शने केली. तर शिक्षण विभागाने आक्षेप घेतला असल्याने संस्थेने हा निर्णय घेतला असून शिक्षण विभाग परवानगी देईल तर आम्हाला काही हरकत नसल्याचे शाळा प्रशासनाने म्हणले आहे.
मलकानी आहे. आम्ही मेनली आमच्या पोरांचे फ्युचरसाठी इकडे आलो आहोत, कारण सडन आम्हाला नोटीस दिलेला की आम्हाला शाळा इथून सिंधी सोसायटीला शिफ्ट करतायत. ते आमच्यासाठी नाही आहे, ते आमच्यासाठी तयारी नाही आहे, कारण आम्हाला एका महिन्यात इथून तिकडे शिफ्ट करा म्हणजे आमच्या पोरांचं टायमिंग वाढणार, ट्रॅव्हलिंगचं, अभ्यासाचा टायमिंग कमी होणार आणि आम्ही पॅरेंट्स वर्किंग आहोत, बहुतेक किती जणांचे दोन दोन पोरे आहेत, ते लोक कसे ॲडजस्ट करणार? आणि सडन आम्हाला सांगणार तिकडे ऑलरेडी पोरे आहेत, तिकडे तुम्ही आमच्या पोरांना ॲडजस्ट कुठे करणार? वॉशरूमचा त्रास, क्लासरूमचा त्रास, टायमिंगचा, तिकडे पाणी भरतो पा पावसाळ्यात, तर आमचा ट्रॅव्हलिंग तिकडे ट्रॅव्हलिंगचा खूप त्रास होणार आम्हाला, कारण आम्हाला हे घरापासून जवळ पडतो, तर आमच्यासाठी हा सोपं ऑप्शन आहे. जेव्हा आम्हाला स्टार्टिंगला तिकडे पाहिजे तर आम्हाला सांगितलं तुमच्या घराच्या जवळ आहे, इकडे ॲडमिशन घ्या. आता जेव्हा आम्ही इथं रचलो बसलो आहे तर आम्हाला सांगतात आता तुम्ही तिकडे जावा, म्हणजे आम्हाला पटत नाही आहे यांचं म्हणणं.
अ, माझं नाव कांचन म्हात्रे. अ, माझी मुलगी या शाळेमध्ये शिकते आणि तुम्ही जसं विचारलं की काय त्रास आहे, तर क- त्रास हा एक नाही, हा अनेक त्रास आहेत. सर्वात पहिला त्रास सुरू होणार आहे हा ट्रॅव्हलिंगचा जो वेळ आहे हा वाढणार आहे. कारण तुम्ही बघाल ह्या शाळेमध्ये जी मुलं येतात हे गव्हाणपाडा, माहुल, वाशीगाव, आंबापाडा, वाशीनाका या एरियातनं जास्त करून येणारी मुलं आहेत, कारण ही जवळ शाळा पडते आणि अगोदरच हा इंडस्ट्रियल एरिया असल्यामुळे बरेचसे टँकर्स रस्त्यावर असतात त्यावेळेला आणि त्यावेळेला एवढं ट्राफिक असतं आणि त्यात इथे पोचण्यापर्यंतच आमची हालत खराब होते. आणि आता परत आम्हाला याच्या पुढे जी शाळा त्यांनी सांगितलेली आहे सिंधी सोसायटीमधलं त्यांचं शाळेचं संकुल आहे तिकडे जायचं आहे, तर हा जो त्रास आहे हा मोठ्या प्रमाणामध्ये वाढणार आहे. त्याच्यामुळे लो मुलांची जास्त करून हाल होणार आहेत आणि पालकांचे जास्त करून हाल होणार आहेत. ज्यांचे दोन पालक आहेत की एक एक दोन विद्यार्थी आहेत, एक समजा इथे डी बी सीमध्ये शिकतोय आणि एक सिंधी सोसायटीमध्ये शिकतो, तर दोन्ही वेळा एका मुलांना कसं सोडणार, कसं घेणार हा मोठा प्रश्न त्यांच्यासमोर पडलेला आहे. आणि जो सिंधी सोसायटीचा तुम्ही जर शाळेचा जो संकुल बघितलात तर त्या ठिकाणी अगोदरच खूप ट्राफिक असतं, रिक्षावाले यायला तयार नसतात आणि त्याच्यानंतर इन्फ्रास्ट्रक्चरची जी फॅसिलिटी आता मॅनेजमेंट म्हणते की आम्ही चांगल्या प्रकारे देऊ, आणि आम्हाला काल सांगितलं की आम्ही म्हणालो वॉशरूमचं तुम्ही कसं करणार आहात, तर म्हणाले आम्ही पोर्टेबल वॉशरूम आणू. म्हणजे समजा माझी माझी मुलगी आता चौथ्या मा मजल्यावर शिकते आणि तिला वॉशरूमला जायचं आहे किंवा लेडीज लोकांचे काही प्रॉब्लेम्स असतात, ते प्रॉब्लेम्स आल्यानंतर ती मुलगी चौथ्या माळ्यावरनं शाळेच्या मागे पोर्टेबल वॉशरूममध्ये जाऊ शकते का? हा तरी माणुसकीच्या दृष्टीने तरी विचार करणं गरजेचं आहे. आणि अशा अनेक प्रश्न आहेत की त्याच्यामुळे हे पालक त्रासलेले आहेत आणि मॅनेजमेंटनी आपल्या कानावर हात ठेवले. आम्ही आम्ही मॅनेजमेंटला सुद्धा बऱ्याच वेळा भेटलो, आम्ही शिक्षण अधिकारी मुश्ताक शेखला बऱ्याच वेळा भेटलेलो आहोत. आणि ही शाळा गेली बत्तीस वर्ष, तीस बत्तीस वर्ष सुरू आहे. याच्यामधनं अनेक डॉक्टर निघालेले आहेत, शिक शिकलेले आहेत, इंजिनियर झालेले आहेत, पोलीस झालेले आहेत, वकील झालेले आहेत. मग ह्या डिग्र्या सगळ्या फेक आहेत का? तर मी शा स्वामीची शाळा आहे ना, आणि हे सगळं चांगलं काम तुम्ही करत असताना आणि जोपर्यंत दादी होत्या, या एक ट्रस्टी होत्या, तोपर्यंत व्यवस्थित होतं. आणि हा मॅनेजमेंट चेंज झाल्यानंतर तुम्ही सडनली हा निर्णय घेता आणि एका जेव्हा एप्रिलला परीक्षा शेवट शेवट शेवटचा परीक्षेचा पेपर असताना तुम्ही एक फॉर्म विद्यार्थ्यांना देता की नाही हा फॉर्म तुम्हाला साईन करायलाच पाहिजे आणि याच्यामध्ये काही बदल होणार नाही, असं सांगितल्यानंतर पॅरेंट्स घाबरतात.
कारण काय सांगतात नेमकं, का इथून शिफ्ट करायचं त्यांना?
ते आम्हाला प्रत्येक वेळी वेगवेगळं कारण सांगतात. अगोदर आम्हाला सांगितलं की आम्हाला शिक्षण शिक्षण संस्था अधिकाऱ्यांकडनं सांगितलेलं आहे की तुम्हाला इथे चालवता येणार नाही, तुमच्याकडे परमिशन नाही आहे. दुसऱ्या वेळी आम्ही गेलो तर आम्हाला सांगितलं की आम्हाला शिक्षक भरती करायचे आहेत, अनुदानित शिक्षक भरती, पण इथे शाळा सुरू असल्यामुळे, कारण तिथे ए बी सी डी ह्या डिव्हिजन ऑलरेडी सिंधी सोसायटीमध्ये सुरू आहेत आणि ई आणि एफ इथे सुरू आहेत, बत्तीस वर्ष झाले. ई आणि एफच्या दोन प्रत्येकी दोन म्हणजे अशा बारा तुकड्या इथे आहेत. प्रत्येकी साठ विद्यार्थी जरी आपण पकडले तर सातशे साडेसातशे विद्यार्थी आता इथे शिकत आहेत. आणि हे सातशे विद्यार्थी जरी दोन शिफ्टमध्ये तिथे मॉर्निंग आणि आफ्टरनूनमध्ये जरी तुम्ही तिथे नाही गेलात तरी खूप मोठा बोजा तिकडे पडणार आहेत. अगोदरच मुलं आहेत त्यांच्यावर तो बोजा पडणार आणि इकडून आमची जे मुलं जाणार आहेत त्यांच्यावर बोजा पडणार आहे. आणि ह्याचा सगळा परिणाम विद्यार्थ्यांच्या जे आरोग्य आहे त्याच्यावर होणार आहे आणि त्यांचा अभ्यासाकडे लक्ष राहणार नाही की जाण्या येण्यामध्येच त्यांची धडपड होणार आहे. आणि ह्या सगळ्यांचा परिणाम विद्यार्थ्यांच्या अभ्यासावर होऊन त्यांचं मार्कांमध्ये प बदल होणार आणि ही सगळी भीती आमच्या पालकांच्या मनामध्ये आहे.
Thank you thank you.
धन्यवाद.
ये है कि एकदम अचानक से मैनेजमेंट उठेगा। अप्रैल अप्रैल एंड में हमें लेटर दिया जाता है कि आपके पूरे स्कूल को अब बच्चों को यहाँ शिफ्ट कर रहे हैं सिंधी सोसाइटी में, तो ये हमें मान्य नहीं है, क्योंकि वहाँ जाना पेरेंट्स के लिए इतनी प्रॉब्लम हो गई है, बच्चे लोगों के लिए बहुत बड़ा प्रॉब्लम है यहाँ पे कि वहाँ पे कैसे जाएंगे, वहाँ पे इंफ्रास्ट्रक्चर्स का प्रॉब्लम है, वहाँ पे कनेक्टिविटी का प्रॉब्लम है, वहाँ पे ऑटो रिक्शाज वगैरह नहीं मिलते हैं। आप ऐसे ही जाओगे तो नहीं मिलते, स्कूल के टाइम पे तो बहुत प्रॉब्लम है, बारिश में बहुत ज़्यादा पानी भरता है। तो ये मैनेजमेंट किसी चीज़ में बस हम बोल रही है हम करेंगे हम करेंगे, लेकिन कुछ होने वाला नहीं है।
है कि हमारा जो स्कूल है वो दो जगह पे चल रहा है, that is seventy one और सेवेंटी फोर में. सो एक्चुअल स्कूल जो हमारा रजिस्टर्ड है वो सिंधी सोसाइटी में है और इसके लिए हमारे मैनेजमेंट ने भी काफ़ी कोशिश की कि ये शिफ्टिंग ना हो, बट एज़ पर रूल जो डिपार्टमेंट का है वहाँ पे ऐसा है कि स्कूल जहाँ पे रजिस्टर्ड है वहीं पे चलना चाहिए. सो इसी कारण से हम हमारे ये जो दो सेक्शंस हैं हम वहाँ पे शिफ्ट कर रहे हैं.
जो बात आ रही है डिस्टेंस की, सो कलेक्टर्स कॉलोनी और सिंधी सोसाइटी में हार्डली एक किलोमीटर का भी डिफरेंस नहीं है जो दोनों स्कूल का है. सो, वो और बीच में अभी रास्ते भी बहुत अच्छे बन गए हैं. It's a smooth road from inside, so it hardly takes even three to four minutes बच्चों को कलेक्टर्स कॉलोनी से सिंधी सोसाइटी स्कूल में पहुंचने के लिए. तीसरी बात जो है कि जो अरेंजमेंट्स करनी है, सो हमने पेरेंट्स को भी बोला है, अरेंजमेंट्स हमारी तरफ से सब कुछ कर लिया गया है. Classrooms proper, well ventilated, proper benches, all arrangements जो एक स्कूल में होना चाहिए वो सब हमने स्कूल की तरफ से बच्चों के लिए अरेंजमेंट्स कर लिया है. एंड सिक्सटीन से जो स्कूल खुल रहा है बच्चों को हर फैसिलिटी वहाँ पे मिलेगी.
अभी पेरेंट्स का कहना है कि हम वहाँ पर नहीं जा सकते, लंबा है, तो इस पर अभी क्या सोल्यूशन निकलेंगे?
सर, सोल्यूशन हमने डिपार्टमेंट से रिक्वेस्ट किया है, अगर वो हमें रिटर्न में परमिशन देता है कि नहीं हम यहाँ पे स्कूल चला सकते हैं, सो हमारी मैनेजमेंट रेडी है, we are ready to continue the school over here.
Okay, अगर परमिशन नहीं मिला तो मजबूरन?
सर, परमिशन नहीं मिला तो हम इलीगली तो कुछ कर नहीं सकते हैं. इतने सालों से स्कूल यहाँ पे चल रही थी, तब अभी जब ऑब्जेक्शन आया है वो डिपार्टमेंट की तरफ से ही आया है, तभी हमने ये स्टेप लिया है, नहीं तो हमें भी ये स्टेप नहीं लेना था.
Thank you, thank you, thank you.
Right, thank you sir.
स्थान परिवर्तन नहीं करेंगे, यही पढ़ेंगे, यही बढ़ेंगे। स्थान परिवर्तन नहीं करेंगे। हमारी स्कूल स्वामी स्कूल,
हमारी स्कूल स्वामी स्कूल,
हमारी स्कूल डीबीसी स्कूल,
हमारी स्कूल डीबीसी स्कूल,
यही पढ़ेंगे, यही बढ़ेंगे।
यही पढ़ेंगे, यही पढ़ेंगे।
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।